ज्यांच्यासाठी बांधलं त्यांनाच तिथं पाऊल ठेवायला भीती वाटते. हे ज्येष्ठ नागरिकांचं विरंगुळा केंद्र आहे की भ्रष्टाचाराचं गोडाऊन? बोराडेवाडीतील हे केंद्र पाहिलं की प्रश्न पडतो, इथं विरंगुळा होणार की वैताग? प्रशासनानं मोठ्या डंका फुंक्यात हे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र उभारलं, पण आता इथं पाऊल टाकलं की घाण, तुटलेल्या भिंती आणि ओसाडपणाच दिसतो. कंपाऊंड अर्धवट तुटलेलं, जिकडं तिकडं कचरा आणि बांधकामाचा अवशेष. ज्येष्ठ नागरिकांसाठीचा विरंगुळा म्हणजे विटा, माती आणि कॉन्क्रीटचा कचरा. आणि हाच परिसर आता नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर म्हणून वापरला जातोय, पण तिथंच घाण पसरलेली म्हणजे आरोग्य मंदिरालाच आरोग्याचा धोका. हे दोन प्रकल्प, एक विरंगुळा केंद्र आणि दुसरं आरोग्य मंदिर, दोन्ही भ्रष्टाचाराच्या कडेलोटाचं उदाहरण बनले. सगळ्यात धक्कादायक म्हणजे या विरंगुळा केंद्रात अतिक्रमण झालंय. खाजगी गाड्यांचं गोडाऊन तयार केलं गेलंय, विजेचं मीटर तुटलंय, गवत उगवलेलं आहे, मागे दोन दोन शौचालय बांधून पैसे गिळले गेले. प्रत्येक विटेतून भ्रष्टाचाराचं नाव ओरडतंय. एका नागरिकानं सांगितलंय, हे केंद्र फक्त नावापुरतं आहे, लोक इथं ज्येष्ठ लोकांऐवजी गाड्या इथं उभ्या असतात. दुसरा संतापाने म्हणाला, प्रशासनानं जनतेचा पैसा लुटला आणि ज्येष्ठ नागरिकांना फसवलं. ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य म्हणजे अनुभव, सन्मान आणि शांती. पण बोराडेवाडीचं हे केंद्र बघून या सगळ्याचा उपहास वाटतो. प्रशासनानं आता जागं व्हायला हवं. हे केंद्र फक्त फोटो सेशनसाठी नाही, तर ज्येष्ठांसाठी खरं आश्रयस्थान बनावं. शहराचा विकास म्हणजे फसवणूक नव्हे, तर विश्वास. बोराडेवाडीचं विरंगुळा केंद्र सध्या भ्रष्टाचाराचं केंद्र बनलंय. आता वेळ आली आहे नावापुरते नव्हे तर खरे प्रकल्प उभे करण्याची, कारण नागरिक विसरत नाहीत, फसवणूक कधीच माफ होत नाही. मी आहे सिटीझन, मी पाहतोय, मी विचारतोय आणि मी सांगतोय. जनतेचा पैसा म्हणजे जबाबदारी नाही, तर हिशोब मागणारं सत्य. I am citizen.